कारखान्यामध्ये माथाडी कामगार कायदा लागू करा, मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश. सांगली जिल्ह्यातील अनेक कंपन्यांमध्ये सल्लागार समितीने माथाडी कायदा लागू करा असे आदेश असूनही तो लागू न करता न्यायालयात धाव घेतलेल्या कंपन्यांना आता मुंबई हायकोर्टाने चपराक लगावली आहे. हा कायदा महाराष्ट्र राज्यात सर्वच कंपन्या आस्थापना यामध्ये लागू करण्याचे आदेश दिले असून त्याची त्वरित अंमलबजावणी करण्यास सांगितले. न्यायालयाच्या या आदेशाचे माप माथाडी कामगारांनी जल्लोषात स्वागत करून आनंदोत्सव साजरा केलाय. सांगलीतील काही आस्थापना शासनाच्या या कायद्याच्या विरोधात हायकोर्टामध्ये गेल्या होत्या. त्यामुळे माथाडी कायदा लागू होण्यासाठी अनेक आस्थापनांमध्ये अडचण निर्माण होत होत्या. या विरोधात हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलं होतं. त्याचा निकाल माननीय उच्च न्यायालयाने देऊन माथाडी कायदा लागू करा असा निर्देश दिलेत. यामुळे हजारो कामगारांची भवितव्य उज्ज्वल झाली आहेत. याचा जल्लोष करण्यासाठी कामगार नेते हरिदास लेंगरे व त्यांचे सर्व सहकारी यांचे मार्केट कमिटीमध्ये साखर वाटप, फटाके, आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आलाय. ते म्हणाले की मुंबईमध्ये कामगारांचा एक आवाज आहे. या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये कामगारांचा दबलेला आवाज गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित प्रश्न मार्गी लागलाय. त्यामुळे सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर एकूण पश्चिम महाराष्ट्रामध्ये कामगारांची पिळवणूक लक्षणीय आहे. परंतु काही भांडवलदारांनी, ठेकेदाराने, काही युनियनच्या पुढाऱ्यांना कामगारांना देशोधडीला लावण्याचं महापाप केलं होतं. या विरोधात सातत्यानं आवाज उठवल्यामुळे आता खऱ्या अर्थाने कामगारांना न्याय मिळालाय. काम करताना घाम गाळून त्यांनी त्यांची एक रक्ताचा थेंब कष्टातून जाळून व्यापाऱ्यांसाठी आस्थापनेसाठी काम करत असताना त्याचा मोबदला मिळत नाही. तुमच्या घामाला देऊ दाम ही टॅगलाईन देऊन हरिदास लेंगरे यांनी पश्चिम महाराष्ट्र पिंजून काढलाय आणि त्यांना कामगार वर्गातून मोठ्या प्रमाणात पाठबळ मिळत आहे. आता कामगारांची एकजूट निश्चितपणे कामगार चळवळीत नवीन क्रांती घडवू असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. यावेळी पांडुरंग बापू सरगर, प्रदीप शिंदे, प्रकाश टिळे, गुलाब शेजूळ, भीमराव हके, नितीन शेळके, दत्ता यमगर, सुरेश घाडगे, शक्ती घाडगे आदी कामगार चळवळीतील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली जिल्ह्यातल्या असंख्य कंपन्या माथाडी कायद्याच्या विरोधात सल्लागार समितीने त्यांना सांगितलं होतं की माथाडी ऍक्ट तुमच्या कंपन्यांना लागू होत आहे. पंधरा नऊ दोन हजार अकराला त्यावेळेला सल्लागार समितीने सांगून देखील या कंपनीने माथाडी कायद्याचं पालन केलं नव्हतं. या सर्व आस्थापना महाराष्ट्र शासनाच्या विरोधात हायकोर्टात गेल्या होत्या. माननीय उच्च न्यायालयाने देखील या कंपन्यांना माथाडी ऍक्ट एकोणीसशे एकोणसत्तर लागू करण्याचे आणि मंडळाला त्यांच्यावरती माथाडी ऍक्ट प्रमाणे कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यामुळे असंख्य माथाडी कामगारांना या ठिकाणी न्याय मिळालेला आहे. सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, यामुळं पश्चिम महाराष्ट्रातल्या कामगारांना मोठ्या प्रमाणात याचा लाभ मिळणार आहे. मुंबईमध्ये ज्याप्रमाणे माथाडी ऍक्ट आहे त्याप्रमाणे ग्रामीण भागामध्ये असंख्य कंपन्यांमध्ये माथाडी ऍक्ट आणखी लागू नाही, त्यामुळे हजारो कामगार, लाखो कामगार असंघटित आहेत आणि यामुळे या लाखो कामगारांना या निकालाचा निश्चितपणे फायदा होणार आहे. आज असंघटित क्षेत्रामध्ये काम करत असताना कामगारांचे जे फंड आहेत, बोनस आहेत, त्यांना त्याचे महाराष्ट्र शासनाचे कोणत्याही प्रकारचे लाभ मिळत नव्हते. त्यामुळे आज सांगली जिल्ह्यातल्या कामगारांसह पश्चिम महाराष्ट्रातल्या कामगारांना निश्चितपणे न्याय मिळणार आहे. सह्याद्री स्टार्चसह इतर आस्थापनांना या माथाडी कायदा लागू होतोय आणि त्याच्या अंतर्गत जे काम करणार आहेत एम I D C मधल्या कामगारांना निश्चितपणे याचा फायदा होतोय. आणि मला अभिमान आहे की आज यामुळे माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे कामगारांना न्याय मिळालेला आहे.
आज काय केलं?
आणि या ठिकाणी आज आमच्या सांगलीमध्ये विविध भागामध्ये काम करणार असणारे सर्व एकत्रित कामगार येऊन आम्ही या ठिकाणी जल्लोष केलेला आहे. साखर वाटप करून आज या ठिकाणी जल्लोष केलेला आहे. सांगलीच्या गणरायानं आमची प्रार्थना ऐकली, बाळूमामानं बिरोबारायानं आमची प्रार्थना ऐकली, आम्हाला निश्चितपणे न्याय मिळाला, त्याचा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे. आणि कामगारांचा प्रश्न मागे मार्गी लागला, त्याचा निश्चितपणे आमच्या नसा नसामध्ये आज आनंद उत्सव वाहतोय.
सर, चालू करा तुमचं, बरोबर.